नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की महाराष्ट्राचं राजकारण धर्मावरून जातीवर कधी आलं हे कुणाच्या लक्षातच आलं नाही. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक निवडणुकामध्ये धार्मिक वातावरण निर्माण केलं जात होतं आणि त्यानुसार निवडणुका घेतल्या जात होत्या. परंतु राज्यामध्ये गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये जर आपण पाहत असू तर जातीवर राजकारण सुरू झालेलं आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा वादही निर्माण केला जातोय. एकीकडे मराठा समाज आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी लढा देत असताना या ठिकाणी कारण नसताना ओबीसीचे नेते हे रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत आणि मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देऊ नका असं सांगत त्या ठिकाणी राज्य सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. वास्तविक पाहता मराठा समाज हा कुणबी असेल आणि राज्य सरकारच्या कायद्यात बसत असेल तर तो त्यांना आरक्षण देईल. जर चुकीचं आरक्षण दिलं तर ओबीसीच्या नेत्यांनी किंवा त्या समाज बांधवांनी आंदोलन करणं गरजेचं होतं. परंतु राजकीय घडामोडी घडतायत, राजकीय हस्तक्षेप होतोय आणि यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण होतोय. आणि या दोन्हीच्या वादामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकीला राज्य सामोरं गेलं होतं. आपण पाहिलं की लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खूप मोठा फटका बसला होता. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मराठा ओबीसीचा वाद चव्हाट्यावर आला आणि ओबीसींना गोंजारत मराठ्यांनाही जवळ करण्यात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी यश आलं. जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे यांनी अनेक निर्णय जाहीर केले आणि त्यामुळं दोघांचंही मत महायुतीच्या पारड्यात पडलं आणि विधानसभेला महायुती मोठ्या मताधिक्यानं राज्यामध्ये सत्तेत आली. हाच धागा पकडून या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून सत्ताधाऱ्यांकडून वेगवेगळ्या हालचाली या ठिकाणी केल्या जात आहेत. आणि दुसरा भाग असा आहे, मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबईमध्ये आंदोलन केलं. कोट्यवधीचा मराठा समाज बांधव मुंबईमध्ये त्यांनी पोहोचवला. त्या ठिकाणी धडकी भरेल अशा पद्धतीचं आंदोलन त्यांनी केलं आणि राज्य सरकारला जे काही त्यांच्या मागण्या होत्या, जे आश्वासन राज्य सरकारनं दिलं होतं अगदी ते त्यांना पूर्ण करावं लागलं आणि त्या पद्धतीनं GR दिला. आता या GR मुळे मराठा समाज हा कुणबीमध्ये येतोय आणि तो ओबीसी प्रवर्गात येतोय, त्यामुळे ओबीसीला धक्का पोहोचतोय असं म्हणत मंत्री असलेले छगनराव भुजबळ यांनी रान पेटवलंय. आणि वेळप्रसंगी राज्य सरकारनं हा जर GR मागे घेतला नाही किंवा यात बदल केला नाही तर आम्ही हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टापर्यंत लढा देऊ आणि उर्वरित रस्त्यावर सुद्धा लढा देऊ अशा पद्धतीची घोषणा सुद्धा त्या ठिकाणी केली आहे. आणि ओबीसीचे काही नेते रस्त्यावर सुद्धा उतरून सभा घ्यायला सुरुवात केली आहे. या दोन घटना आपण पाहतोय, त्या दोन घटना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, ह्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या दोन्ही गटांचा वाद अशाच पद्धतीनं राज्यकर्त्यांना आणि किंबहुना सत्ताधाऱ्यांना तो पेटलेला गरजेचा आहे, कारण त्यातूनच मतांचं ध्रुवीकरण होणार आहे. परंतु घडल्यात घटना दोन वेगळ्या. Devendra Fadanvis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महायुतीचे प्रमुख आहेत आणि जरी एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी सोबत घेतली असली तरी Devendra Fadanvis यांना महाराष्ट्रामध्ये एक हाती भारतीय जनता पार्टीची सत्ता आणायची, त्याही पुढे जाऊन देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा या दोघांनीही धोरण ठेवले की महाराष्ट्रामध्ये पुढचं सरकार येईल ते भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या बळावर येईल आणि एक पक्षाचंच सरकार येईल, अशा पद्धतीच्या हालचाली सुद्धा त्यांनी सुरू ठेवल्या आहेत. आणि त्यामुळे राज्यातल्या या तिन्ही पक्षाचं जरी सरकार असलं तर Devendra Fadanvis आपला दबदबा आणि आपल्याच पक्षाचा दबदबा ठेवण्यासाठी या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करतायत. या दोन्ही घडामोडीमध्ये दोन बदल Devendra Fadanvis यांनी केलेत. अतिशय ठोस असा निर्णय त्यांनी घेतलाय आणि यामध्ये छगनराव भुजबळ आणि चंद्रकांत दादा पाटील या दोन नेत्यांची उचल बांगडी Devendra Fadanvis यांनी केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल उचल बांगडी कुठं केलेली आहे, कारण एक म्हणजे मराठा उपसमिती, मराठा मंत्रिमंडळ उपसमिती जी राज्यामध्ये स्थापन करण्यात आली होती आणि या समितीचं अध्यक्षपद हे भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे होतं आणि त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असेल किंवा त्यांच्या वेगवेगळ्या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात असेल, त्यांच्या आर्थिक काही योजनाच्या संदर्भात प्रश्न असतील, ते मिटवण्यासाठी या समितीची स्थापना केली आणि त्याचं अध्यक्षपद चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे होतं. मित्रांनो, चंद्रकांत दादा पाटलांची ताकद वाढली होती. गृहमंत्री अमित शहा यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत, ते जवळचे आहेत आणि त्यांचाच महाराष्ट्रामध्ये दबदबा सुद्धा होता. परंतु राज्यामध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन झालं, Devendra Fadanvis मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तत्पूर्वीच बदलले गेले होते आणि त्यांच्या जागेवर आले होते चंद्रशेखर बावनकुळे. परंतु आता असं झालंय की चंद्रकांत दादा पाटलांना या मराठा मंत्रिमंडळ उपसमितीहून उचलबांगडी त्यांची Devendra Fadanvis यांनी केलेली आहे आणि त्यांच्या जागेवर काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे जे नेते आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ज्यांची बहुतांश हयात राजकीय ही काँग्रेसमध्ये गेली होती, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता ते राज्याचे प्रमुख मंत्री आहेत. त्यांच्याकडं मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. म्हणजे चंद्रकांत पाटलांची उचलबांगडी करून त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती केलेली आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सोबत जवळपास 12 मंत्र्यांची या ठिकाणी समिती स्थापन केलेली आहे, ज्यामध्ये 11 मंत्री आहेत आणि एक त्या ठिकाणचे सामान्य प्रशासन विभागाचे सचिव आहेत. जी मंत्रिमंडळ उपसमिती केलेली आहे मराठा समाजासाठी, त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासोबत जे पूर्वीचे अध्यक्ष होते चंद्रकांत दादा पाटील, त्यांचं अध्यक्षपद काढून घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना थेट सदस्य पदावरती त्या ठिकाणी आणून बसवलेलं आहे. म्हणजे सदस्यपदी चंद्रकांत पाटील आहेत, दुसरे गिरीश महाजन आहेत जे मंत्री आहेत, दादा भुसे एकनाथराव शिंदे गटाचे शिवसेनेचे, उदय सामंत आहेत, त्यासोबतच शंभूराज देसाई आहेत, आशिष शेलार, शिवेंद्रसिंहराजे भोसले, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव पाटील, बाबासाहेब पाटील आणि यांच्यासोबत सामान्य प्रशासन विभागाचे सचिव असे जवळपास 12 जणांचं हे समिती पदाधिकारी हे या उपसमितीमध्ये आहेत. दुसरा भाग असा झालेला आहे की जरांगे पाटलांचं ज्यावेळेस आंदोलन सुरू होणार होतं, मुंबईमध्ये ते येणार होते, त्याचवेळी ही घडामोड घडलेली आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना 22 ऑगस्ट 2025ला या ठिकाणी उपसमितीचं अध्यक्षपद केलेलं आहे आणि नव्यानं कार्यकारिणी त्या ठिकाणी कामाला लावलेली आहे. दुसरा भाग असा आहे की ओबीसी जी काही समिती होती, उपसमिती म्हणजे ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती महाविकास आघाडीच्या काळामध्ये स्थापन झाल्यानंतर त्याचं अध्यक्षपद होतं तत्कालीन मंत्री असलेले, कॅबिनेट मंत्री असलेले छगनराव भुजबळ यांच्याकडे, जे की ओबीसीचे नेते आहेत आणि त्यांच्याकडेच आतापर्यंत हे पद होतं. ओबीसीचं नेतृत्व महाराष्ट्राचं त्यांच्याकडे होतं आणि मधल्या काळामध्ये देश पातळीवर आपल्याला जायचंय, म्हणजे राज्यसभा असेल किंवा लोकसभा, आणि त्या ठिकाणाहून देश पातळीवर ओबीसीचं नेतृत्व आपल्याला करायचंय, ही छगनराव भुजबळ यांची इच्छा होती. आणि भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील, या दोघांनीही छगन भुजबळ यांना लोकसभेची उमेदवारी द्या असं सांगितलं होतं, परंतु अजित पवारांनी त्यांना ती दिली नव्हती. ऐनवेळेला उशीर केला, छगन भुजबळ यांनी त्यातून माघार घेतली होती. सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. परंतु आता असं झालंय की भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर छगनराव भुजबळ यांना मंत्रिमंडळात अजित पवारांनी घेतलं नव्हतं, आपल्याला माहिती आहे. आणि छगनराव भुजबळ हे मंत्रिमंडळात यादीत पहिल्या यादीतही नाव नाही, ते नाराज झाले होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत हालचाली झाल्या आणि Devendra Fadanvis यांच्या माध्यमातून अजित पवारांना सांगून छगनराव भुजबळ हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात उशिरा आलेले आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजेच राज्यामध्ये ओबीसीला आम्ही संधी देतोय आणि छगनराव भुजबळ यांना आम्ही या ठिकाणी मंत्री केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे असलेला ओबीसी समाज हा विधानसभेला आता आमच्या सोबत राहिला, तसा पुढच्याही कालावधीमध्ये तो राहील अशी अपेक्षा भारतीय जनता पार्टीला होती. परंतु घडामोडी अशा घडल्या आहेत की मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढलाय आणि कोट्यवधी मराठा समाज ताकदीनं एकत्र करून तो आपल्या पाठीशी उभा केलाय. आता जिथं छगनराव भुजबळांना मान मिळेल तिथं मराठा समाज विरोध करेल असं चित्र महाराष्ट्रात आहे. आणि त्यामुळे आपण पाहिलं असेल की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा छगनराव भुजबळ यांचे बॅनरवर सुद्धा महायुतीच्या उमेदवारांनी फोटोही टाकले नव्हते, प्रचार सभाही त्यांच्या घेतल्या नव्हत्या आणि ते प्रवक्ते असताना सुद्धा त्यांच्या सभा घेण्यासाठी अनेकांनी टाळमटाळ केली होती, हे सुद्धा आपण पाहिलं होतं. आता मात्र पुन्हा छगनराव भुजबळ यांना जर संधी दिली किंवा तशा पद्धतीने त्यांना मोठेपणा जर देत बसलो तर मराठा समाज कोट्यवधीच्या संख्येनं आपल्या हातचा जाईल, कदाचित ही भीती वाटली असेल आणि भुजबळांचं वाढतं प्रस्थ आहे ते सुद्धा कमी करायचं असेल, म्हणूनच ह्या ज्या उपसमितीवरचे अध्यक्ष छगनराव भुजबळ होते त्यांची या ठिकाणी उचल बांगडी हे Devendra Fadanvis मुख्यमंत्री यांनी केलेली आहे आणि त्यांच्या जागेवरती आत्ताचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांची त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे हे ओबीसी मधूनच येतात आणि ते या समितीचे अध्यक्ष झालेत आणि छगन भुजबळ या अध्यक्षपदावरून आता थेट सदस्य म्हणून या कार्यकारिणीमध्ये आलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समितीमध्ये आता सदस्य म्हणून छगन भुजबळ आहेत, त्यासोबत गणेश नाईक आहेत, अतुल सावे आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, संजय राठोड आहेत, गुलाबराव पाटील आहेत, दत्ता भारणे आणि यांच्यासोबतच मागासवर्गीय व बहुजन समाज कल्याण विभागाचे सचिव असे जवळपास 8+1 म्हणजे 9 जणांची ही उपसमिती या ठिकाणी स्थापन केली आहे. प्रश्न असा आहे की छगनराव भुजबळ यांना ज्यावेळेस ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीवर त्यांची उचलबांगडी केली आणि त्यांच्या जागेवर चंद्रशेखर बावनकुळे यांना आणलं, त्यावेळेस माध्यमांमधून एकच बातमी आल्या की छगनराव भुजबळांना त्या ठिकाणी महत्त्व कमी दिले जात आहे. त्यांचं महत्त्व कमी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं त्यांना पदावरून हकललंय किंवा पदावरून त्यांना काढलंय, त्यांना खालच्या पदावर आणलेले आहे. त्यांच्याकडची महत्त्वाची जबाबदारी आता काढून घेण्यात आलेली आहे. कारण त्यांना जर अध्यक्ष केलं असतं किंवा तसंच ठेवलं असतं तर मराठा समाज हा पुन्हा एकदा आपल्यावरती नाराज झाला असता, कदाचित ही भीती होती. मग जर भुजबळांची उंची कमी करायची असेल आणि त्यांचं महत्त्व कमी करायचं म्हणून जर पद काढलं असेल तर मग चंद्रकांतदादा पाटील यांचं मराठा उपसमितीवरचं पद का काढलं? म्हणजे याचा अर्थ त्यांची सुद्धा राजकीय उंची कमी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे राज्यातले नेते असलेले मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी केलाय का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. दुसरा प्रश्न असा आहे, जरांगे पाटलांचं हे उपोषण आंदोलन मागे घेण्यासाठी ज्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन झाली होती त्यांनी सगळ्या घडामोडी केल्या आणि हे उपोषण मागे घेतलं. त्याचवेळी ओबीसी समाजानं सुद्धा, ओबीसी नेत्यांनी सुद्धा नागपूर या ठिकाणी आंदोलन केलं, उपोषण केलं. आता त्यांचं उपोषण सोडायला कोणी जायचं हा प्रश्न होता, कारण छगनराव भुजबळ हेच त्या उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना जर पाठवायचं तर ह्या सगळ्या घडामोडी पुन्हा वेगळ्या होतील, पुन्हा चर्चा वेगळ्या होतील आणि त्याचमुळं तात्काळ निर्णय घेण्यात आला आणि ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती त्या ठिकाणी बदलण्यात आली आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना त्या ठिकाणी अध्यक्ष केलं. एकंदरीत Devendra Fadanvis यांनी भुजबळ आणि पाटलांची या ठिकाणी उचलबांगडी केलेली आहे आणि आता मराठा आणि ओबीसीच्या संदर्भात निर्णय घेण्याची पावर हे त्यांनी आता राधाकृष्ण विखे पाटील यांना आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना दिले, जे दोघंही भारतीय जनता पार्टीचे आहेत. म्हणजे मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाचे प्रश्न सोडवणं, त्यांना न्याय देणं आणि त्यांच्यासाठी योजना आखणं या दोन्ही समित्यांच्या माध्यमातून होणार आहे. दोन्ही समितीचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार जरी असलं तरी Devendra Fadanvis हे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. म्हणजेच एकंदरीत जे काही करू ते आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणूनच करू. एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार दोघांच्याही गटाला या दोन्ही समितीमध्ये सदस्य म्हणून ठेवण्यात आलेलं आहे, हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, छगनराव भुजबळ महाविकास आघाडीमध्ये असताना किती ताकदीनं वागत होते आणि कुठलंही पद देताना तात्काळ छगनराव भुजबळ यांनाच ओबीसीचं पद ते त्यांना दिलं जायचं, ओबीसीच्या बाबत निर्णय घेताना त्यांना विचारला जायचा. परंतु आता मात्र तसं होणार नाही. भारतीय जनता पार्टीला ओबीसीचं राजकारण करायचंय, कारण Devendra Fadanvis सांगतायत की आमचा डीएनए ओबीसीचा आहे, त्यामुळे ओबीसीचा नेता सुद्धा हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे, तो राष्ट्रवादी Ajit pawar गटाचा असून चालणार नाही. कारण भविष्यातली सूत्र हलवायची असतील तर भारतीय जनता पार्टीच्याच नेत्यांच्या माध्यमातून या सगळ्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत. हे सूत्र अवलंबून Devendra Fadanvis यांनी कदाचित हा निर्णय घेतला असावा. मित्रांनो, आज जी घटना घडतायत, ज्या घटनेमध्ये कुणाचं महत्त्व कमी केलं जात आहे, कुणाला महत्त्व दिलं जात आहे, हे मी तुमच्यापर्यंत सांगितलं. या कूटनीतीच्या मागे नेमकं राजकारण काय दडलंय आणि याचा परिणाम महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल का? मराठा आणि ओबीसी एकत्र येऊन महायुतीच्या सोबत राहील का? तुम्हाला काय वाटतंय? तात्काळ या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या असतात, त्या संपूर्ण महाराष्ट्रातून असतात आणि अत्यंत अभ्यासू असतात. मित्रांनो, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. समाज प्रबोधनाच्या या कार्यामध्ये तुम्ही DS न्यूजला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा आणि माहिती आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करून आम्हाला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.